नमस्कार मंडळी, naukrionlinekendra YouTube channel आपल्यासोबत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य गृह विभागामध्ये या ठिकाणी न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय अंतर्गत या ठिकाणी पदभरती सुरू झालेली आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये या जाहिरात संदर्भात संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी मित्र आपल्या चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मित्र आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा अंतर्गत या ठिकाणी गट क संवर्गातील सर्व सेने रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यामध्ये मित्रांनो तुम्हाला महाराष्ट्र राज्याच्या आधिपत्याखाली मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, नाशिक, अमरावती, नांदेड, कोल्हापूर, चंद्रपूर, रत्नागिरी, धुळे, ठाणे व सोलापूर प्रयोगशाळेतील गट क संवर्गातील सर्व सेने रिक्त पदांची या ठिकाणी जाहिरात असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिली पोस्ट आहे वैज्ञानिक सहाय्यक गट क, पेस्केल असणार आहे 35,400 ते 1,12,400 दरम्यान एकूण 54 जागा. त्याचबरोबर वैज्ञानिक सहाय्यक गट क यामध्ये मित्रांनो पेस्केल तेच राहणार, एकूण 15 जागा असणार आहेत. त्याचबरोबर वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र गट क 35,400 ते 1,12,400 दरम्यान एकूण 2 जागा. वरिष्ठ सहाय्यक यामध्ये एकूण 30 जागा, 25,581 दरम्यान. वरिष्ठ लिपिक भांडारपाल 25,581मध्ये एकूण 5 जागा. कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक एकूण गट क 21,700 ते 69,100 एकूण 18 जागा. व्यवस्थापक उपहारगृह 29,200 ते 92,302 आणि 21 जागेंची या ठिकाणी पदभरती होणार. त्याचबरोबर ह्या फॉर्म ऑनलाईन स्वरूपात भरायचा आहे. ह्या सगळ्यांची डिटेल्स तुम्हाला dfsl.maharashtra.gov.in ह्या वेबसाईटवर ऑनलाईन फॉर्म भरायचे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले. त्याचबरोबर ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला कोणकोणत्या पदासाठी किती जागांना पात्रता असणार या ठिकाणी पाहणार. त्याचबरोबर ह्या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सर्व आरक्षण असणार आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती, जमाती, विजा, बज ब, बजक, बज ड, विमप्र अदुग ओपनचं आरक्षण राहणार आहे. त्याचबरोबर समानता आरक्षण असणार आहे. महिला, माजी सैनिक, पदवीधर, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, दिव्यांग आणि अनाथांचं आरक्षण राहणार आहे. ह्या जाहिरातीमध्ये जेवढे काही पद असणार आहेत ह्या सर्वांना आरक्षण राहणार आहे. पहिली पोस्ट आहेत मित्रांनो वैज्ञानिक सहाय्यक गट क, यामध्ये मित्रांनो तुम्हाला विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र विद्या याची पदवी असणार, एकूण 54 जागा. त्याचबरोबर पुढची पोस्ट आहेत मित्रांनो वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे ध्वनी एकूण 15 जागा. यामध्ये मित्रांनो फिजिक्स किंवा कॉम्प्युटर सायन्समधून डिग्री असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र एकूण 2 जागा, मानसशास्त्रामधून डिग्री असणं आवश्यक राहणार. त्याचबरोबर वरिष्ठ प्रवेश गट क 12वी सायन्स पास असणं आवश्यक राहणार, एकूण 30 जागा. त्याचबरोबर वरिष्ठ लिपिक एकूण 5 जागा, 12वी सायन्स पास असणं आवश्यक राहणार. कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक 12वी सायन्स पास असणं आवश्यक राहणार, एकूण 18 जागा असणं, 10वी पास असणं आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर विज्ञान विषयी पाहिजे. त्याचबरोबर व्यवस्थापक उपहारगृह गट क यामध्ये मित्रांनो तुम्हाला 10वी पास बरोबर 3 वर्ष या ठिकाणी एक्सपिरियन्स राहणार. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो वर नमूद केलेल्या आरक्षणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या ठिकाणी फॉर्ममध्ये या ठिकाणी सर्व आरक्षण या ठिकाणी असणार आहेत. यामध्ये खेळाडूंचं आरक्षण असणार आहेत, दिव्यांगाचं आरक्षण असणार आहेत, त्याचबरोबर अनाथांचं आरक्षण असणार आहेत, माजी सैनिक आरक्षण असणार आहेत, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर हे सर्व आरक्षण या ठिकाणी असणार. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो फॉर्म भरती या ठिकाणी तुम्हाला योग्य डिटेल्स या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला caste certificate, non criminal, domicile किंवा इतर जे शैक्षणिक अर्हता असल्यास या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे. त्याचबरोबर या ठिकाणी पात्रता बहिणी मित्रांनो पात्रता वयाची मर्यादा असणार आहेत. ओपनसाठी 18 ते 38 आणि कास्टसाठी 43 वर्ष या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. परीक्षा स्वरूप जर बघितलं मित्रांनो, परीक्षा स्वरूप या ठिकाणी मित्रांनो एकूण सरळसेवा अंतर्गत परीक्षा असणार आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केला असेल ते पदाचे एकूण 100 प्रश्न असणार आणि एक प्रश्न 2 मार्काला या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला यामध्ये मित्रांनो तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि विज्ञान शाखेचे प्रश्न या ठिकाणी तुमचं असणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे या ठिकाणी पाहणार आहोत. अर्ज नावाचे पुरावा, SSC प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. सर्व शैक्षणिक मार्कशीट, समानता आरक्षणात EWS असल्यास, त्याचबरोबर नॉन क्रिमिनल असल्यास, दिव्यांग असल्यास, माजी सैनिक असल्यास, खेळाडू असल्यास, अनाथ असल्यास, प्रकल्पग्रस्त असल्यास, भूकंपग्रस्त, अंशकालीन आणि नावात बदल असल्यास त्याचा पुरावा या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. त्याचबरोबर इतर आरक्षण असल्यास त्याचा स्वरूप, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, एक्सप्रेस आणि मराठी भाषेचं नॉलेज हे या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला फॉर्ममध्ये या ठिकाणी 3 सेंटर्स या ठिकाणी तुम्हाला द्यायचे. फीचा विचार करा, मी फी असणार आहेत ओपनसाठी 1000 रुपये फी आणि कास्टसाठी 900 रुपये फी राहणार. फी मित्रांनो नॉन रिफंडेबल फी राहणार. हा फॉर्म मित्रांनो तुम्हाला 6/2/24 पासून ते 27/2/24 दरम्यान या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरायचे आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ओके, तर ही होती मित्रांनो तुम्हाला पदभरती. मित्रांनो व्हिडिओ कसा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.